ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
आज आमच्या सोळू गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोळू या ठिकाणी शैक्षणिक कार्यक्रमाच्या निमित्तानं जमलेले सोळू ग्रामस्थ, शालेय शिक्षण समितीचे सर्व सदस्य यांचे माध्यमातून बऱ्याच वेळा सोळूच्या शाळेसाठी शासकीय, निमशासकीय, प्रशासकीय, त्याच्यानंतर MIDCतील सर्व कंपन्या, स्थानिक रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या कंपन्या या सर्वांना आम्ही जाऊन भेटलो. अनेक वेळा सर्वांना आम्ही विनंती केली की आमच्या सोळूची शाळा 1960 साली आदरणीय या राज्याचे गृहमंत्री देसाई साहेब यांच्या उपस्थितीत या शाळेचं त्यावेळेस उद्घाटन झालं होतं. तेव्हापासून आमच्या शाळेला प्रशासकीय इमारतीसाठी कुठलंही RCC बांधकामासाठी कुठलीही मदत झालेली नाही. जी मदत झाली ती तुटपुंजी झाली. त्याच्यामुळं आज विद्यार्थ्यांची परिस्थिती अतिशय धोक्याची आहे. अनेक वेळा सर्व ठिकाणी आम्ही या शाळेला मदतीसाठी मागणी करतोय. अनेक ठिकाणी आम्ही जाऊन सर्वांना पत्रव्यवहार केला आहे. CSR फंडातून अनेक कंपन्यामध्ये आमच्या ग्रामस्थांनी निवेदन दिलेलं आहे. तेव्हा मी या माझ्यासोबत असलेले माझे सहकारी विनोद भाऊ ठाकूर, जे या गावचे ग्रामपंचायत सदस्य आहे, या शाळेतील सर्व शिक्षकवृंद आणि सोळू ग्रामपंचायतचे माझे सहकारी गणेशभाऊ गोडसे, आम्ही सर्वजण आपल्याला विनम्र आवाहन करतो की आमच्या सोळूच्या शाळेसाठी प्रशासकीय, निप्रशासकीय आणि CSR फंडाच्या माध्यमातून मोठ्यात मोठी मदत व्हावी अशी सोळू ग्रामस्थांच्या वतीनं आपणा सर्वांना विनम्र आवाहन करतो या ठिकाणी थांबतो.
नमस्कार, मी राजेंद्र कांबळे. मी ग्रोवेल कंपनीमध्ये काम करतो. आमची कंपनी 1957पासून विविध उद्योग क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. आज आमचं CSRच्या अंतर्गत आमचं स्कूल किट वाटपाचा कार्यक्रम या शाळेमध्ये होता. ही शाळा जिल्हा परिषद शाळा असून सोळू गावी म्हणजे पुण्यापासून अगदी हाकेच्या अंतरावर असणारं हे गाव आहे. म्हणजे बाकीचं जरी शहरीकरण झालं असलं तरी अजून गाव आहे. आणि हे जिल्हा परिषद शाळा 1960 साली म्हणजे आता जवळपास नाही म्हणलं तरी 65 वर्ष झालेली आहेत. आणि त्यानंतर या आत्ता जे पाहिल्यानंतर लक्षात आलं की प्राथमिक शाळा आहे आणि ते असतानासुद्धा जोपर्यंत आपण याची डेव्हलपमेंट करत नाही आणि शासनाने त्यांच्या जिल्हा परिषद स्तरावर त्याचबरोबर बाकीचे जे आमचे CSRमधनं मदत करणारे जे दानशूर आहेत त्यांनीसुद्धा इकडे मदत करावी आणि एक आधुनिक शाळा, म्हणजे आता सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की मराठी शाळा ह्या फार कमी होत चाललेल्या आहेत आणि या जिल्हा परिषदेच्या काही शाळा ज्या आहेत त्याच मराठी शाळा म्हणून राहिलेल्या आहेत. तर त्या शाळा कशा टिकवता येतील ह्यासाठी प्रत्येकाने लक्ष घालावं. त्यातले ग्रामस्थ त्यांच्यासोबत आहेत, त्यांनीसुद्धा त्यांचं निधी गोळा करणं चालू केलेलं आहे. तर उद्योगधंदे, शासन आणि ग्रामस्थ यांनी एकोप्याने येऊन हे लवकरात लवकर या शाळेचं नूतनीकरण करून एक चांगली शाळा, मराठी शाळा आपल्याला पाहायला मिळावी एवढंच मी त्यांना शुभेच्छा देतो आणि हे काम लवकर पूर्ण व्हावं अशी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
जय शिवराय. मी विनोद अशोक ठाकूर, ग्रामपंचायत सदस्य सोळू. आज हे माझ्या पाठीमागे जी तुम्ही पाहताय ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोळू. ह्या शाळेची इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतचा वर्ग खोल्या या ठिकाणी आहे आणि इयत्ता सातवी ते पहिलीपर्यंत इथं विद्यार्थ्यांची जवळपास संख्या साधारणतः 300च्या आसपास आहे. या शाळेची 1960 साली या शाळेचं बांधकाम झालेले आहे. मध्यंतरी काही दिवसापूर्वी हे शाळा जे काही आपले वादळी वारे पावसाने याची पत्रेबित्रे उडाली होती. आत्ता शाळेची अवस्था पाहता हिचे बरेचशा भिंती ह्या जीर्ण झालेल्या आहेत आणि त्यामुळे होणारी विद्यार्थ्यांची दुरावस्था ही फार बिकट आहे. आणि या ठिकाणी 300 विद्यार्थी हे आसपासच्या गावातील, सोळू गावातील व परप्रांतीय जे आपले नोकरीसाठी या ठिकाणी आलेत कंपनीमध्ये काम करण्यासाठी, त्यांची मुलं या ठिकाणी शिकलेत. पण आजची शाळेची दुरावस्था फार बिकट आहे आणि तुम्ही सर्वांनी थोडी थोडी मदत करून या शाळेला काहीतरी फंड कुठून तरी कोणाच्या तरी माध्यमातून द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आम्ही देखील या ठिकाणी शालेय जे माजी विद्यार्थी आहे ते या ठिकाणी आपला गेट टुगेदर साजरा करून त्यामध्ये जमा झालेली सर्व देणगी हे शाळेला देत आहोत. त्याचप्रमाणे विद्यार्थी देखील खाऊचे पैसे या ठिकाणी शाळेसाठी, शाळेच्या बांधकामासाठी देत आहेत. मी सर्वांना विनंती करतो की सोळू गावातील शाळा पुनश्च एकदा नव्याने उभी राहिली पाहिजे आणि या शाळेसाठी तुम्ही मदत करावी. मी अशी सोळू ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायत सदस्य या नात्याने सोळू ग्रामपंचायतीच्या वतीने मी विनंती करतो आणि आज माझं मनोगत व्यक्त करतो.
एक्झॅक्ट डिटेल ॲड्रेस काय आहे सोळगावचा, म्हणजे इथला शाळेचा?
सोळूचं जिल्हा या ठिकाणी आळंदी मरकड रोड, जिल्हा परिषद शाळा सोळू, ही शाळा सोळू, तालुका खेड, जिल्हा पुणे. ओके.
नमस्कार, मी संजय ताम्हणकर, ग्रावर अँड वाइलतर्फे आम्ही आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोळू इथे CSR activities करता आलो होतो. प्राध्यापकांशी किंवा इतर सगळ्यांशी बोलल्यानंतर कळलं की 1960 सालचं एक कन्स्ट्रक्शन आहे आणि परिस्थिती तरी खूप चांगली वाटली नाही. सगळ्यांना आवाहन की त्यांनी शिक्षणाच्या करता कुठेतरी मदत करायची असेल तर यांना थोडी मदत करावी आणि त्यांची नवीन बिल्डिंग लवकर बांधण्यात येईल.